राष्ट्र हा माझा देश आहे ही भावनाच मुळी आपल्यामध्ये नाही इन्कल्केट नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे कसं असतं माहितीये का, लोकांची चूक आहे असं नाही मला वाटत आहे.
हा.
लोकांच्यापेक्षा आमचे जे शैक्षणिक धोरण, धोरण म्हणते मी, शाळा नाही म्हणते, शैक्षणिक धोरण असेल किंवा आमचे लेखक आहेत. तुला माहितीये इतकी पुस्तकं झाली असं तू म्हणतोयस, एकदाही मला साहित्य संमेलनाला बोलवलं गेलेलं नाहीये, साहित्यिक म्हणून माझा सत्कार केला गेलेला नाहीये, कारण माझ्या त्यांच्या दृष्टिकोनातून लेखन लेखनच नाहीये ना. काल्पनिक काहीतरी फुलपाखरू, हवा, प्रेम, that is a लेखन.
नाही, कदाचित गाजावाजाचा हा भाग बघून कदाचित नक्की त्यांना जाग येईल अशी आशा करूयात आपण.
नाही, आता जर मला कोणी बोलवलं म्हणजे लेखन कसलं लेखन आहे, जागं करेल ते लेखन ना. चल, सावरकर जसं म्हणाले होते, सावरकर जसं म्हणाले होते ना की लेखण्या मोडा आणि बंदुका हातात घ्या, तसंच आहे ना हे, तसंच प्रकार आहे हा.
लेखनाचाही गाजावाजा होईल. बंदुका घ्या. हो.